रामकृष्ण हरी. हे बघा, इकडून रस्त्याने अं, समाज येतोय. आणि आणि ह्या रस्त्याने समाज येतोय बघा तुम्ही. हा संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी मार्ग आहे आणि ह्या बाजूने संत तुकाराम महाराज येतात. आणि संत तुकाराम महाराजांच्या पाठीमागं सोपान काका महाराज असतात. आणि आता हे दोन्ही पालखी सोहळे एकाच रोणी जाणार, संत तुकाराम एक महाराज एका बाजूने आणि संत ज्ञानेश्वर महाराज एका बाजूने.